मला सांगायला अतिशय आनंद होतो की गोविंदा हा कुणाकडेही शिकला नाही, म्हणूनच तो इतकं चांगलं वाजवतो. कारण जे शिकलेले लोक पाहिले त्यांची आणि त्यांच्या गुरुची यापैकी कोणाची कीव अधिक करावी हे कळत नाही.
गोविंदराव चांगले बॉर्न आर्टिस्ट. कलाकार हा जन्मावा लागतो, कलाकार शिकून तयार करता येत नाही आपल्याला.
मला एक गंमत आठवते त्यांची की असंच कधीतरी चॅलेंज म्हणून ते काय करायचे, पेटीवरती टॉवेल घालायचे आणि वाजवायचे. कुठलीही की त्यांना हाताने दिसायची नाही, पण तरी त्यांचं तसंच्या तसं पेटीतनं उतरायचं जसं टॉवेल न घालता उतरेल.
शब्द करीत ते हे ठीक आहे, पण ब्राह्मण आले, ब्रा आहे तो ब्राह्मण, तर गोविंदराव तिथे याच्याऐवजी
नाटकाच्या किती प्रयोगांना साथी केल्या तशी काय आकडेवारी सांगता येईल का तुम्हाला?
10,500-11 हजाराच्या वर.
काय म्हणता काय?
हो.
गोविंदाकडे जाऊन आपण आपल्या चाली समजावून घेतल्या म्हणजे मग आपल्या गाण्याला पूर्ण परफेक्शन आलं असा एक सर्वसाधारण गायकांचा समज होतो. हे त्याचं इतकं वैशिष्ट्य होतं की नवीन गायक सुद्धा कधी तालात चुकलेला सहसा कोणाला आढळला नाही.
आणि मग त्यांचं रेकॉर्डेड Organ वादन साथीला घेऊन मी हसवाफसवीचे 750 शोज केले. म्हणजे मला सांगता येईल की गोविंदरावांनी मला साथ केली आहे.
एक वर्ष आम्ही नाटक केलं होतं हेच सौभद्र, की म्हणजे गोविंदराव अर्जुन होते आणि अक्षरशः गोविंदराव अर्जुनाच्या भूमिकेत अर्जुनाच्या मेकअपमध्ये लगेच येऊन खाली येऊन Organ वरती माझ्या गाण्यांना बसत असत.
मूर्तिमंत भीती उभी मज समोर राहिली, वाटते दुजा सुदाम मज दिसेल त्या स्थळी, मूर्तिमंत भीती उभी.
गोविंदान वाजवलं तर त्यावेळेला भारतात जेव्हा चालता येत नव्हतं त्या परिस्थितीत ते हात मारून त्याला मिठी मारून आले, तो आत्ता पण जन्माला आला, आमच्या वेळेत आणि आला.
कुमारजी ज्या विचारांनी आपली गायकी पेश करायचे त्याला पूरक अशी साथ गोविंदराव काकांची असायची.
श्रीरंगा कमलाकांता हे सुरेश हळदणकरांचं मला असं वाटतं सर्वात प्रसिद्ध असं पद आहे. ते पद जेव्हा जेव्हा ते गात असत त्यावेळेला त्या पदामध्ये शेवटच्या ओळीमध्ये धोंडी सदाशिव जोड रे असं वाक्य आहे. त्याच्याऐवजी सुरेश हळदणकर दामू गोविंदा जोड रे असं नेहमी म्हणत असत. याच्यापैकी दामू गोविंदा जोड म्हणजे तबला पेटीची मला ही इतकी सुंदर जोड किंवा इतकी सुंदर साथ होती असं ते म्हणत असत.
राम मराठे हे जोड रागांचा बादशाह असलेले गायक. गोविंदरावना त्यांचं गाणं इतकं माहिती झालेलं असायचं, फॉलो म्हणजे असं सावलीसारखं फॉलो करायचं.
काही काही वेळेला असं होतं की कलाकार स्वतःला प्रस्थापित करण्यासाठी एकदम काहीतरी वेगळं वाजून जातात, अशी खोड गोविंदरावांना अजिबात नव्हती. कलाकार जे गायचे त्याचंच प्रतिबिंब बरोबर तुम्हाला समोर दिसायचं.
एवढ्या मोठ्या मोठ्या लोकांमध्ये ते बसले उठले तरी त्यांना कोणी गोविंदराव म्हटलेलं आवडत नसे.
मला गोविंदराव म्हणायचं नाही. गोविंदराव एकच होऊन गेले महाराष्ट्रात आणि ते म्हणजे गोविंदराव टेंबे. मला गुरुसमान होते ते. मला गोविंदा म्हणा, ते मला जास्त आवडे.
मला किती पैसे मिळाले ह्याचं तर नाही, कार्यक्रम मस्त झाले की नाही त्या धुंदीत ते असायचे, ती खरी नशा.
ज्येष्ठ Harmonium वादक श्री Govindrao Patawardhan यांच्या सांगीतिक प्रवासावर एक माहितीपट Sangeet Govind Gaurav.